नमस्कार मित्र हो, बांधकाम कामगारांसाठी एक मोठी खुशखबर आहे. बांधकाम कामगारांना आता अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत घरकुल बांधण्यासाठी जागा खरेदीसाठी आता 1 लाख रुपये अनुदान दिलं जाणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर मित्र हो, या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत जागा खरेदीसाठी 1 लाख रुपये अर्थसहाय्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मित्र हो, बांधकाम कामगार मंडळामार्फत बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी विविध प्रकारच्या योजना राबवण्यात येतात. अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत स्वतःची जागा नसलेल्या कामगारांना जागा खरेदीसाठी 50,000 रुपयांचे अर्थसहाय्य देण्यात येते. यामध्ये दुपटीने वाढ करून हे अर्थसहाय्य 1 लाख रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. आमदार चंद्रशेखर बावनकुळे व आमदार आशिष जयस्वाल यांच्या निवेदनाच्या अनुषंगाने सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी विविध विषयांचा आढावा घेतला. मित्रो, या व्यतिरिक्त प्रत्येक तालुक्यात स्थापन करण्यात आलेल्या कामगार सुविधा केंद्रातून कामगारांच्या सर्व योजना अर्ज स्वीकृती, बांधकाम कामगारांबाबत 90 दिवसांचे प्रमाणपत्राचे कार्यवाही करावी असेही निर्देश त्यांनी दिले. यासह बैठकीत नागपूर जिल्ह्यात मोदी आवास योजनेतून वाढीव घरकुलांचे उद्दिष्ट देणे, मोदी आवास योजनेच्या अंमलबजावणीसाठी पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली समिती, कामगारांना देण्यात येणाऱ्या वस्तूंमध्ये कामगारांच्या गरजेप्रमाणे आवश्यक वस्तूंचा समावेश करणे, अन्य विषयांवर चर्चा देखील करण्यात आली आहे. मित्र हो, बैठकीला संबंधित विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते. अशा प्रकारे मित्र हो, अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना 50,000 रुपये ऐवजी आता जागा खरेदीसाठी 1 लाख रुपये अनुदान दिलं जाणार अशा प्रकारची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर बांधकाम कामगारांसाठी ही होती एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.